अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीच्या चरणी नतमस्तक, डोळे मिटा आणि मनात एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला काही सांगणार आहे जे प्रत्येक स्वामी भक्ताने आयुष्यात कधीतरी अनुभवलेलं असेल, पण त्याचा अर्थ आपल्याला तेव्हा कळत नाही. अनेकदा आपण स्वामींना विचारतो, स्वामी माझी इच्छा कधी पूर्ण होणार? पण खरं सांगायचं तर स्वामी आधीच ऐकत असतात, फक्त आपल्याला ते समजत नाही. स्वामी कधीही लगेच इच्छा पूर्ण करत नाहीत, कारण स्वामी आपल्याला काही देण्याआधी आपलं मन तयार करतात. आपल्यातला राग, भीती, अस्वस्थता, अधीरपणा हे सगळं आधी काढून टाकतात. म्हणूनच सेवा करताना जांभई येणे, झोप येणे, डोळ्यात पाणी येणे हे कमजोरीचं लक्षण नाही, तर स्वामी तुमच्यावर काम करत आहेत याचं चिन्ह आहे. अनेक भक्त सांगतात, स्वामी मी रोज नाव घेतो पण काहीच बदल नाही. पण खरं तर बदल होत असतो, फक्त बाहेर नाही, आत. मन थोडं शांत होतं, काळजी तशीच असते, पण ती ती काळजी राहत नाही. प्रश्न तसाच असतो, पण भीती कमी होते. हे स्वामीचं पहिलं उत्तर असतं. स्वामी इच्छा पूर्ण होण्याआधी काही संकेत देतात. अचानक स्वामीचं नाव वारंवार कानावर पडू लागतं. स्वामी इच्छा पूर्ण होण्याआधी काही संकेत देतात. अचानक स्वामीचं नाव वारंवार कानावर पडू लागतं. कुठेही जा, मोबाईल उघडा, पुस्तक उघडा, कोणाच्या तोंडून ऐका, स्वामी समर्थ हे नाव समोर येतं. काहींना स्वप्नात स्वामी दिसतात, काही बोलत नाहीत, फक्त पाहतात, पण त्या स्वप्नानंतर मन इतकं हलकं होतं. हे सगळं संकेत असतात. स्वामी जवळ आले आहेत असे स्वप्नात वाटतात. स्वामींचा फोटो दिसतो स्वप्नामध्ये, हे सुद्धा शुभ संकेत असतात. स्वामी कधीच थेट येऊन मदत करत नाहीत, ते माणसाच्या रूपात येतात. एखादी व्यक्ती अचानक मदत करते, एखादा मार्ग अचानक सापडतो. काही वेळा अडचण तशीच राहते, पण त्यातून बाहेर पडण्याची ताकद मिळते आणि हाच खरा चमत्कार. स्वामींची भक्ती म्हणजे दिवसभर देवळात बसणं नाही. स्वामी म्हणतात, काम कर, कष्ट कर, पण काळजी, चिंता मला दे. प्रामाणिक राहा, खोटे बोलू नको, कुणाचं वाईट करू नको आणि अडचणीतल्या माणसाला शक्य तितकी मदत करा. स्वामींना हीच खरी सेवा आवडते. गुरुवार हा दिवस स्वामींना प्रिय आहे, पण लक्षात ठेवा, स्वामींसाठी दिवस नाही, भाव महत्वाचा आहे. रोज फक्त दोन मिनिट काढा. समोर फोटो नसला तरी चालेल, पण शक्यतो छोटा फोटो घरी असावा. डोळे मिटा आणि प्रेमाने म्हणा, स्वामी मी तुमच्यावर सोपवलं आहे, इतकंच पुरेसं आहे. अनेक लोक विचारतात, स्वामी सगळ्यांची इच्छा पूर्ण करतात का? हो, पण आपल्या मनासारखी नाही, तर आपल्या भल्यासाठी. कधी आपल्याला वाटत वाटतं काही मिळालं नाही, पण नंतर कळतं जे मिळालं नाही तेच आपल्या आयुष्यासाठी योग्य होतं.
स्वामी समर्थ कधीच आपल्या भक्ताला एकटं सोडत नाहीत. संकट येतात पण साथ सुटत नाही. अडचणी असतात पण आधार मिळतो. आणि जेव्हा मनापासून विश्वास बसतो तेव्हा स्वामी म्हणतात, आता बघ मी काय करतो. आज जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर समजा स्वामींनी तुमची हाक ऐकली आहे. धीर सोडू नका, नाव घेत राहा. योग्य वेळी योग्य मार्गाने स्वामी उत्तर देतील. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणजे कुठेतरी इथे पण स्वामींचीच इच्छा आहे. म्हणून व्हिडिओला एक लाईक करणे विसरू नका. स्वामी हे उशीर करत नाहीत, ते आपल्याला घडवतात. सर्वात आधी म्हणजे स्वामी आपल्याला काही संकेत देत असतात. इच्छा पूर्ण होण्याआधी स्वामी अचानक प्रकट होत नाहीत, गाजावाजा करत नाही. स्वामीची पद्धत खूप शांत असते. ते आधी माणसाचं मन तयार करतात आणि मन तयार होत असताना आयुष्यात काही लहान लहान गोष्टी घडायला लागतात. त्या गोष्टी म्हणजे संकेत असतात, पण माणूस त्याकडे लक्ष देत नाही, कारण त्याला फक्त अंतिम परिणाम दिसायचा दिसायला पाहिजे असतो. स्वामींचा पहिला संकेत म्हणजे मनात येणारी अनामिक शांतता. परिस्थिती तशीच असते, अडचणी तशाच असतात, इच्छा अजून पूर्ण झालेली नसते, पण तरीही मनात एक वेगळी शांतता उतरते. आधी जी गोष्ट सतत टोचत होती तीच गोष्ट आता तितकी त्रास देत नाही. भक्ताला वाटतं काय झालंय, भक्ताला वाटतंय काय झालं मला, मी पूर्वीसारखा अस्वस्थ नाही. हाच पहिला संकेत असतो की स्वामी कामाला लागलेत. दुसरा संकेत म्हणजे अचानक वाढलेली श्रद्धा. आधी सेवा करताना मन भटकायचं, जप करताना वेळ जात नसे, मंदिरात बसूनही मनात तक्रारी असायच्या. पण आता अचानक स्वामीचं नाव घेतलं की डोळ्यात पाणी येतं, शब्द निघत नाही पण मन भरून येतं. ही भावना बनावटी नसते, ती आतून उगम पावलेली असते. हा संकेत सांगतो की इच्छा पूर्ण होण्याआधी स्वामी मन आपलं शुद्ध करत आहेत. तिसरा संकेत म्हणजे वाईट सवयी आपोआप सुटू लागणे. स्वामी कुणाला सांगत नाही हे करू नकोस, पण अचानक भक्ताला काही गोष्टी नकोशा वाटू लागतात. चुकीचं बोलणं, खोटं, वाईट विचार, कुणाचा हेवा, या सगळ्यापासून मन दूर जाऊ लागतं. कारण स्वामींची कृपा येण्यासाठी मन हलकं, स्वच्छ असणं गरजेचं असतं. आता चौथा संकेत म्हणजे जुनी माणसं दूर जाणे आणि नवीन योग्य माणसं भेटणे. इच्छा पूर्ण होण्याआधी स्वामी आयुष्यातून काही लोकांना काढून टाकतात. ते लोक वाईट असतात असं नाही, पण त्या पुढच्या टप्प्यासाठी ते योग्य नसतात. त्यावेळी खूप वाईट वाटतं, एकटेपण येतं, पण नंतर अचानक एखादी व्यक्ती भेटते जी नुसती भेटत नाही तर दिशा देते. हा बदल म्हणजे स्वामीचा फार मोठा संकेत असतो. पाचवा संकेत म्हणजे प्रश्नांमधून मिळणारे इशारे. सगळ्यांना स्वप्नात स्वामी दिसतात असं नाही, पण इच्छा पूर्ण होण्याआधी स्वप्न स्पष्ट होतात.
पाणी, प्रकाश, पांढरे कपडे, शांत जागा, मंदिर, गुरु असे दृश्य वारंवार दिसू लागतात. ही स्वप्न घाबरवण्यासाठी नाही, उलट मनाला समाधान देणारी असतात. सहावा संकेत म्हणजे अडचणी अचानक वाढल्यासारख्या वाटणे. हा संकेत समजायला कठीण असतो. माणूस म्हणतो, देवाकडे गेलो आणि त्रास वाढला, पण खरं तर हा शेवटचा अडथळा असतो. जसं पहाटे अंधार जास्त दाट असतो, तसंच इच्छा पूर्ण होण्याआधी थोडा गोंधळ वाढतो. स्वामी पाहत असतात, आता हा भक्त अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतो का? सातवा संकेत म्हणजे योगायोग वाढणे. एखादी गोष्ट मनात येते आणि तीच गोष्ट कुठून तरी ऐकायला मिळते. एखाद्या प्रश्नाचं उत्तर अचानक कुणाच्या बोलण्यातून मिळतं. एखादं पुस्तक, व्हिडिओ, प्रवचन, एखादी तुमच्या परिस्थितीवर एखादी तुमच्या परिस्थितीवर बोलतंय असं वाटतं. हे योगायोग नसतात, हे स्वामीचे हलके हात असतात. आठवा संकेत म्हणजे मागणं कमी होणं. आधी भक्त रोज तीच इच्छा मागायचा, पण आता तो म्हणतो, स्वामी जे योग्य ते कर. इच्छा तशीच असते, पण हट्ट नसतो. आणि हा बदल फार महत्वाचा असतो, कारण ज्या दिवशी भक्त हट्ट सोडतो त्या दिवशी स्वामी कृपा करतात. नववा संकेत म्हणजे शरीर आणि मन एकाच वेळी थकून जा नववा संकेत म्हणजे शरीर आणि मन एकाच वेळी थकून शांत होणं. खूप धावपळ करून, खूप रडून, खूप झगडून माणूस थकतो आणि त्या थकव्याच्या टप्प्यावर अचानक स्वीकार येतो. ठीक आहे, आता जे होईल ते पाहू. हा स्वीकार म्हणजे स्वामीच्या कृपेचा दरवाजा उघडणं. दहावा आणि सर्वात मोठा संकेत म्हणजे स्वामींवर तक्रार करणं बंद होणं. दहावा आणि सर्वात मोठा संकेत म्हणजे स्वामींवर तक्रार करणं बंद होणं. का माझ्याच बाबतीत, मी काय वाईट केलं, हे प्रश्न हळूहळू कमी होतात. भक्त म्हणतो, स्वामी तू जे केलंस ते योग्यच असणार. हा विश्वास आला की इच्छा पूर्ण होणं फार दूर राहत नाही. स्वामी कधीही आधी फळ देत नाहीत, ते आधी माणूस बदलवतात आणि माणूस बदलला की परिस्थितीही आपोआप बदलते. म्हणून जर तुमच्या आयुष्यात हे बदल दिसत असतील, मन शांत होत असेल, विश्वास वाढत असेल, हट्ट कमी होत असेल, तर समजून जा, स्वामी कामाला लागलेत. इच्छा मार्गावर आहे, फक्त वेळ तुमच्या बाजूने फिरतोय. धीर धरा, सेवा सोडू नका, विश्वास हलू देऊ नका, कारण स्वामी संकेत देतात आणि योग्य वेळी चमत्कार करतात. इच्छा पूर्ण झाल्यावर पण माणसाच्या आयुष्यात मोठा गाजावाजा होत नाही. कुठे ढोल ताशे वाजत नाही, कुठे दिवे लागलेले नसतात, पण आतमध्ये एक शांत क्रांती घडलेली असते. माणूस बाहेरून तसाच दिसतो, पण आतून तो बदललेला असतो. कारण स्वामी इच्छा देताना फक्त गोष्ट देत नाही, ते माणसाचं मन बदलून टाकतात. सगळ्यात पहिला बदल जाणवतो तो म्हणजे मनावरचं ओझं हलकं होणं. कित्येक दिवस, कदाचित वर्षानुवर्ष जी गोष्ट मनात जड बनून बसलेली असते, ती अचानक सुटते.
इच्छा पूर्ण झाली म्हणून नव्हे, तर त्या इच्छेसाठी जी धडपड, भीती, ताण होता तो नाहीसा होतो. माणूस पहिल्यांदाच मोकळा श्वास घेतो. तो म्हणतो, मी इतका दिवस का घाबरत होतो? आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आपल्याला स्वामींचे आभार मानायचे आहे. इच्छा पूर्ण झाली की माणूस आनंदात असतो. तो म्हणतो, स्वामींनी ऐकलं. त्या क्षणी आभार मानणं खूप सोपं असतं. पण स्वामी पाहतात, हा भक्त हा आनंद फक्त स्वतःपुरता ठेवतो की त्यातून नम्रता जन्माला येते. कारण स्वामींची खरी अपेक्षा ही नसते की तू मला काही दे, तर ही असते की तू बदल, की तू स्वतः बदल. स्वामीचे आभार मानायचा पहिला मार्ग म्हणजे मनात गर्व येऊ न देणं. इच्छा पूर्ण झाली म्हणून स्वतःला मोठं समजणं, इतरांना कमी लेखणं, माझ्याच बाबतीत का असा विचार करणं, हे सगळं आभार मानण्याच्या विरुद्ध आहे. स्वामींची कृपा जिथे उतरते तिथे अहंकार टिकत नाही. म्हणून आभार मानायचे असतील तर नम्र राहणं हाच पहिला चरण आहे. स्वामींचे आभार मानायचा दुसरा मार्ग म्हणजे सेवा चालू ठेवणं. खूप लोक इच्छा पूर्ण होईपर्यंत सेवा करतात आणि नंतर थांबतात. पण स्वामी म्हणतात, तू माझ्याकडे कामासाठी आला होतास का की नात्यासाठी? इच्छा पूर्ण झाल्यावरही सेवा चालू ठेवणं म्हणजे सर म्हणजेच स्वामींना सांगणं, तू फक्त गरज नव्हतास, तू माझं बळ आहेस. आभार मानायचा तिसरा मार्ग म्हणजे संकटातही स्वामींना दोष न देणं. इच्छा पूर्ण झाली म्हणून आयुष्यात पुढे त्रास येणार नाही असं नाही, पण आता जेव्हा अडचण येते तेव्हा जर माणूस म्हणतो, स्वामी तू आहेस, मला मार्ग दाखव, तर तेच आभार मानणं. कारण स्वामींना शब्दापेक्षा विश्वास जास्त महत्त्वाचा असतो. स्वामींचे आभार मानायचा चौथा मार्ग म्हणजे आपली कृतज्ञतेने जगणं. रोज सकाळी उठून मनात म्हणा, आजचा दिवस दिलास यासाठी धन्यवाद. मोठं काही घडायचं घडायला लागेल असं नाही. श्वास चालू आहे, पाय चालतात, डोळे दिसतात, हे सगळं स्वामींचंच देणं आहे. जे माणूस छोट्या गोष्टीसाठी धन्यवाद देतो त्यांच्यावर मोठी कृपा टिकून राहते. आभार मानायचा आणखी एक मार्ग म्हणजे इतरांना समजून घेणं. स्वामींनी आपल्याला मदत केली म्हणून आपण इतरांशी कठोर होऊ देणं म्हणून आपण इतरांशी कठोर होऊ नये. एखाद्याला शब्दाने दिलासा देणं, एखाद्याला आधार देणं, एखाद्याला चुकीच्या मार्गावरून परत आणणं, हे सगळं स्वामींच्या नावाने केलं गेलं तर तेच खरं आभार मानणं ठरतं. स्वामी कधीही म्हणत नाही, माझ्यासाठी मोठे नैवेद्य कर. ते म्हणतात, तुझं मन स्वच्छ ठेव. म्हणून स्वामींचे आभार मानताना मोठे विधी, खर्च, दिखावा यापेक्षा सातत्य महत्वाचं असतं. रोज थोडा वेळ शांत बसून स्वामीचं नाव घेणं, मनातल्या चुका मान्य करणं आणि स्वतःला थोडं थोडं सुधार सुधारत जाणं हे स्वामींसाठी फार मोठं नैवेद्य असतं.
इच्छा पूर्ण झाल्यावर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामी जे दिलं ते तुमच्याकडूनच परत घेण्यासाठी नाही, तर तुम्हाला पुढे नेण्यासाठी आहे. म्हणून त्या कृपेचा गैरवापर करू नका, कोणाची फसवणूक करू नका, कोणाचं वाईट मागू नका. कारण स्वामींची कृपा टिकते तेव्हा, जेव्हा माणूस त्याचा योग्य वापर करतो. स्वामींचे आभार मानायचा स्वामींचे आभार मानायचा सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे विश्वास कायम ठेवणं. सुखातही दुःखातही स्वामी माझ्यासोबत आहेत ही भावना मनात जिवंत ठेवणं. हे जमलं तर समजा आभार पूर्ण झाले. शेवटी एकच गोष्ट, स्वामी तुमच्याकडून काहीच अपेक्षा ठेवत नाहीत, पण तुम्ही जर स्वतःला थोडंसं चांगलं माणूस बनवलं तर तीच त्यांच्यासाठी सर्वात मोठी कृतज्ञता ठरते. आज जर तुम्ही अडचणीत असाल आणि स्वामींना नाव घेत स्वामींचं नाव घेत असाल तर लक्षात ठेवा, हाक पोचलेली असते, उत्तर मार्गाने येतं. शेवटी एकच सत्य, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर श्री स्वामी समर्थ असा एक शब्द कमेंटमध्ये नक्की लिहा आणि एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.